नमस्कार मित्रांनो, तर आम्ही अक्कलकोटला चाललो आहोत. श्री स्वामी समर्थ आमच्या पाया पडा. मम्मी त्याची मी गेट घातला आणि मम्मीने तिथं तिथं त्याला नवीन तिथं आहे.
जरा मोठ्याने बोल की, मोठ्याने बोल की जरा का.
हळूहळू बोलायचं. श्री स्वामी समर्थ म्हणतात आपल्या हळूहळू बोलायचं आपण.
हो का?
भाषा पण हळूहळू बोलायला लागती, पण मॅडमला बोलायला लागतं. हो, आपण झाला एवढंच बोलायला लागतं फक्त.
एवढ्या हळू बोलतात का?
नाही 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 नाही, मम्मा आपल्याला म्हणते तू हळू किंचित उगं बोलायचं, लय नाही बोलायचं. मॅडम थोडीनं मारत असते. घरी पण हळू बोलायचं, नाही तर मॅडम थोडीनं हाणत नसते.
हम्म.
एवढंच बोलायचं आपण.
आणि तुझे ते पर्स मधले काहीतरी 1 रुपीज होते ना ग?
हा हा, हाय के हाय के हाय के, खूप सारे सगळ्यात 1 रुपये हाय के.
हा.
आता ते मोडून दाखवते.
हम्म. अगं काय पण ठेवत असते ती होय ग पर्समध्ये, ते पैसे पण, ते बटन पण, पिना पण, काय पण ठेवत असते होय.
थांबा दाखवते. हे पण 1 रुपी हे पण 1 रुपी आणि म्हणजे हे पण 1 रुपी आणि म्हणजे हे पण 1 रुपी आणि हे पण 1 रुपी, सगळे 1 रुपी जाते.
होय का? खरं 1 रुपीज आहेत का? होय का? ते पिना कशाला घेतले त्या ते इलेक्ट्रिकचं?
ते दिले आजीने दिलेत मला.
हो का? हम्म.
आणि पण पैसे बघायला लागते.
आता कुठे अक्कलकोटला जाणार आहेस का?
हा, तुम्ही बघा घरी.
मी घराला सिक्युरिटी का?
नाहीतर चोरी चोरी करून जाते ते आपल्या घरात.
आपल्या घरात?
चोरी करून जाते. मग घरी चोरी करून जाते. कोणी कोणी तर लक्ष ठेवा.
बर बर बर.
बंदूक काढा आणि त्यांना गोळी घाला.
हम्म. हम्म.
आपणला थांबा, कोणाला की मग आप्पा बंदूक काढते.
बर बर, आपण सांगू का?
आपण पण एवढी मोठी बंदूक आहे की.
केवढी केवढी केवढी?
इतकी मोठी.
होय,
उठला.
खरं काय?
हा, मला तर मी उठलं जाते की दोघे आपण
हम्म.
मी बॉडी बिल्डर आहे की तुमच्यासारखी.
होय.
अगं
अयो अयो, खरंच की का? अयो.
तेवढी बॉडी बिल्डर आहे तुमच्यासारखी.
हो हो हो.
मला उचलायला की बंदूक.
येईल का?
हा, येईल.
तू उभा राहा बरं, तुझी पर्स वगैरे दाखव बरं आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिली मधल्या लोकांना, बघू दाखवते का?
छान आहे.
अयो, छान आहे गेला पर्स पण. कुणी शिवलाय का ड्रेस ही?
टाकून.
हो का? बरं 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 बरं, चालेल चालेल. मग जातो ना मग अक्कलकोटला थोड्या वेळानं.
आता राहणार आहोत.
बरं बरं बरं, ठीक आहे. ओके.
थोड्या वेळानं कशाला राहणार?
ओके. I, purse तशी हातात नसती घ्यायची, अडकव. अडकव बरं बघू.
धमकी मला.
छान दिसते पर्स आहे ना? कशी अडकवली? व्यवस्थित तरी अडकव की.
मला नाही
ए ए, तू कधी येणार आता गेल्यावर? कधी येणार आहे तू?
आता.
आता तर चालला ना, आता लगे येणार वय.